Hello, welcome back to my channel. तर सारखे शॉर्ट्स व्हिडिओज मी पोस्ट करत होते, तर म्हटलं एखाद दिवस लाँग व्हिडिओसुद्धा ट्राय करून बघू की जमतोय की नाही. तर खूप दिवसापासून आहे ना मला पाणीपुरी खायची खूप इच्छा होत होती आणि कुहूच्या बाबांनासुद्धा पाणीपुरी खूप आवडते, म्हणून म्हटलं चला घरीच ट्राय करून बघूया. मला असं वाटलं की ती खूप लेंदी प्रोसेस असते, एवढं सगळं ते पाणी बनवत बसा, ते रगडा. म्हटलं मी कधी एवढी घरी जास्त नाही बनवत, पण म्हटलं आज ट्राय करूया. खूप दिवसानंतर मी आज ट्राय केलं होतं. मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना तेव्हा मला खूप खायची इच्छा व्हायची पाणीपुरी, तर आम्ही घरीच बनवायचो तेव्हासुद्धा. पण त्यानंतर काय माझं बनवणं झालंच नाही, म्हणून आज प्लॅन केला. त्यासाठी मी वाटाणा आणि बटाटा त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून आहे ना कुकरमध्ये शिजवायला दिला होता. वाटाणा एक दिवस आधीच मी भिजत टाकला होता, पण नंतर माझ्या लक्षात आलं, अरे यार माझ्याकडे तर पुदिनाच नाही आहे. तर विचार केला की ब्लिंकिट करावं, पण ब्लिंकिटला कोण 200 रुपये घालवत बसणार, कारण फ्री डिलिव्हरी तर 200 रुपीज असतील तरच होते. म्हणून म्हटलं चला खालून जाऊन येऊया, त्या कारणाने कुहूचंसुद्धा खालून फिरणं होईल. त्यासाठी कुहूला मी कपडे घालायला घेतले. तर मॅडमचं कब्बडजवळ काय वेगळंच चालू होतं, त्या कब्बडसोबत काय खेळत होती तिलाच माहिती. तर म्हटलं तिला तर काही डिस्टर्ब करायला नको, थोडा वेळ ती जेवढी रमली आहे तर तिला खेळू दे. तर मॅडमने सगळे कपडे बाहेर काढायला चालू केली, कारण तिला असं चांगलं क्लीन ठेवलेलं कब्बड कधीच नाही आवडत. सेम बापावरती पोरगी गेली आहे. तिच्या बाबांनासुद्धा आहे ना असं त्यांचं कब्बड बघायला ना इतकं मेसी मेसी असतं ना, मला इरिटेट होऊन जातं यार, हे लोकांना कसं जमतं. आणि मला जास्त टाईम नाही भेटत आवरायला, पण मी कुहूचं कब्बड आहे ना कायम क्लीनच ठेवते, मी व्यवस्थित लावून ठेवते दर 2 दिवसाला, कारण ही पोरगी तिथे जाऊन आहे ना असंच सगळे कपडे काढत असते. असो, ती खेळत होती, मी तिला नंतर ती माझ्याकडे येतच नव्हती. मग शेवटी मी दरवाजाजवळ गेले आणि तिला बाय बाय केलं, तर तशी ती लगेच माझ्याकडे पळत पळत आली की हां मम्मा बाबा बाहेर चालली आहे. तर त्याच्यामुळे मग तिला घेतलं मी आणि मग आम्ही बाहेर निघालो. तर हे असं खाली आम्ही उतरलो, पण हे लोकं कसे व्हिडिओ शूट करतात यार, मला तर नव्हतंच जमत. मी एका हातामध्ये फक्त कॅमेरा चालू केला आणि एका हातामध्ये कुहू होतं, कारण कुहू इकडे तिकडे एवढी फिरत नुसती बघत असते, तिला काय एवढं बघायचं असतं काय माहिती. अशी शांत अशी बसतच नाही, एकदा पाठीमागे एकदा पुढे, तिचं कंटिन्यू हलायचं चालूच असतं. तर मी फक्त कॅमेरा तसा चालू ठेवला होता, म्हणून काय जेवढं शूट होईल तेवढं होईल. पण गेले तर बघते तर काय, माझा रोजचा भाजीवालाच तिथे नव्हता. ह्याला आजच सुट्टी घ्यायची होती. आता पाणीपुरीचा प्लॅनसुद्धा कॅन्सल नव्हता करू शकत, कारण मी ऑलरेडी कुकरला वाटाणा लावला होता. मग काय नाही म्हटलं थोडंसं जाऊया पुढे. मग परत स्टेशनपर्यंत आम्ही गेलो, तिथं मी भाज्या वगैरे घेतल्या. आता तुम्हाला माहिती आहे बायका घरी मार्केटमध्ये गेल्या तर एक वस्तू घेऊन त्या कधीच येत नाहीत. तसंच माझंही सेम आहे, मी सुद्धा गेले, सगळ्या भाज्या मी घेऊन टाकल्या आणि मला तिथे ना कढईसुद्धा दिसली, तर कुहूसाठी मी ती कढईसुद्धा घेतली, कारण मी व्हिडिओज बघते त्याच्यामध्ये ना मोस्टली कोणी ॲल्युमिनियमची भांडी वापरतच नाही, सगळे स्टीलचीच वापरतात. आणि माझ्याकडे जी स्टीलची कढई होती तिचा बेस खूप असा पातळ होता आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सारखं करपायचं. आता बघू, ही थोडीशी होती वेटला चांगली, की त्याच्यामध्ये आता कसं जेवण.
Clap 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 clap. Kuhu clap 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 clap. Come come, say come come, say come, say come come, say come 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 come, say come. High five, give me high five. Who shake hand, shake hand, shake hand, shake hand. Go bye bye bye. Clap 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 clap. Vitthal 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 Vitthal. Kuhu say papa. आजकाल आमची कुहू सगळं काही करून दाखवते. तर हे आमचं चालूच असतं दिवसभर. तर नंतर मी घेतलं पाणीपुरीचं तिखट पाणी बनवायला. तर याच्यामध्ये मी पुदिना टाकला आहे, आलं, लसूण आणि मिरची. हे रेसिपी माझी नाही आहे, ही रेसिपी आहे ना ती कुहूच्या बाबांची आहे. त्यांना खूप चांगलं जमतं पाणी बनवायला, तर मी त्यांच्यासारखं असं ट्राय केलं होतं. तर माझा इथं वाटाण बटाटा छान शिजला होता, पण वाटाण थोडेसे असे कच्चे वाटत होते, म्हणून मी परत कढईमध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते शिजवायला ठेवलं आणि सोबत मी असं ते मॅशसुद्धा करत होते. आणि इकडे मी मिक्सर लावून घेतला. मिक्सरला ते जे मी वाटण बनवलं होतं ते हे असं मी हाताचं ट्राय केलं, बघू हे कसं काय असतं ते, <laughs> पण ते मला काही जमलं नाही. तोवर इकडे रगडासुद्धा माझा चांगला उकळत होता आणि वाटाणेसुद्धा शिजत आले होते. तर मी कंटिन्यू त्याच्यामधून असं मॅशरने फिरवत होते की ते लोक ठेलेवाले बनवतात ना तसा व्हावा रगडा म्हणून. आणि इकडे जे पाणी बनवलं होतं त्याच्यामध्ये मी ते गाळून घेतलं, म्हणजे वरती ते राहायला नको, त्याचे काय मोठं लसूण किंवा मिरचीचे तुकडे वगैरे राहिले असतील तर. आणि खाली आमची कुहूचं चालू होतं, तिला वरती यायचं होतं. हे दररोज ती अशीच असते आणि आजकाल ती अशी चावते सुद्धा मला. तर हे पाणी मी रेडी केलं. एका साईडला मी कुहूसाठी चपातीचं पीठ मळून ठेवलं, कारण तिला मी आज दूध आणि चपाती देणार होते. आणि सारखं सारखं मी रगडा चेक करत होते की तो सेम बाहेर बनतो तसाच बनलाय की नाही. आणि मी कंटिन्यू त्याला आहे ना असं मॅश करत होते. बघून तर छान वाटत होतं आणि माझ्या तोंडाला खूप पाणीसुद्धा सुटलं होतं की मी कधी एकदा पाणीपुरी खाती. तर मी तिखट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. याच्यामध्ये कदाचित दुसरं मीठ वापरतात, मला नेमकं ते माहिती नाही आणि माझ्याकडे ते अवेलेबलसुद्धा नव्हतं, त्यामुळे मी घरचंच मीठ टाकलं. कदाचित काळा नमक असं काहीतरी असावं. नंतर मी थोडीशी पाणीपुरीची जी पावडर असते, मसाला असतो पाणीपुरी मसाला, तो टाकला. आणि इकडे आमची पाणीपुरी तयार झाली. मी गोड पाणी घरी नाही बनवलं, गोड पाणी मी बाहेरूनच आणलं, कारण ते फक्त मी एकटीच खाते. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, कारण असेच खूप सारे कुहूसोबतच्या मुमेंट्स मी इथे शेअर करणार आहे, जे तुम्हालाही आवडतील.